प्रकल्प वाचवा, एसआय हटवा, प्रकल्प वाचवा, प्रकल्प वाचवा. अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय?
बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, हे जे प्रकल्प अधिकारी आहेत ते अत्यंत मगरूर, मस्तावलेले आणि बेजबाबदारपणे पदाची मस्ती असलेले हे प्रकल्प अधिकारी या ठिकाणी आहेत. आमच्या आदिवासी बांधवांचं राहणीमान हे पूर्वीपासून साधेपणाचंच आहे. अरे आज हे आदिवासी बांधव आहेत म्हणून आपण सगळे आहोत आणि तुम्ही त्यांच्याशी अशा पद्धतीनं वर्तन करता आणि त्यांच्याशी गलिच्छ पद्धतीनं गलिच्छ पद्धतीची भाषा वापरता. तुमचे कपडे पाहून आम्हाला लाज वाटते, तुमचा वास येतो, अमकं होतं. अरे लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्याला, अशा आरामखोराला चपलेने ठोकला पाहिजे. तुम्ही सगळ्या महिला माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहात. जर एखाद्याला मस्ती असेल आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून जर मस्तीमध्ये वागण्याचं काम जर कोणी करत असेल तर कायदा हातात घेऊन तुम्हाला अद्दल घडवण्याची ताकद देखील आमच्यामध्ये आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे आणि जोपर्यंत या प्रकल्प अधिकाऱ्याला धडा शिकवला जात नाही, याची बदली होत नाही, हा बडतर्फ होत नाही, तोपर्यंत आदिवासी बांधव या ठिकाणाहून उठणार नाहीत. आणि मी आपल्याला ग्वाही देतो, सगळे शेतकऱ्यांची ताकद तुमच्या पाठीशी आम्ही या ठिकाणी उभी करू आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. याआधी देखील आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हा प्रकल्प अधिकारी जर या ठिकाणी शिस्तीत गेला नाही तर मग याला कसा घालवायचा हे देखील आम्हाला चांगलं माहिती आहे. तू रस्त्यामध्ये भेट, या ठिकाणी आमच्या महिला माता भगिनी बसलेल्या आहेत, मग कसं काय तो हा कार्यक्रम करायचा ते आम्हाला चांगलं माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे, गनिमी काव्याने कसा लढा यशस्वी करायचा हे आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही जर पदावर बसलेला असाल, तीनशे त्रेपन्नची भीती आम्हाला दाखवू नका. तुम्ही आम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांना सरळ करण्याचं काम या ठिकाणी आजपर्यंत केलेलं आहे. तुम्ही जनतेचे नोकर आहात, तुम्ही काय बाप नाही आमचे. तुम्ही आमच्या जीवावर त्या ठिकाणी पोटं भरत असता, तुमचा प्रपंच, तुमचं घर आमच्या जीवावरती चालत असतं. त्यामुळे लय मस्तीत वागू नका. ही जनता या देशाची मालक आहे. आम्ही कर भरतो, ही तिजोरी भरण्याचं काम ही जनता करत असते आणि ही जनता या देशाची मालक आहे आणि तुम्ही आमचे नोकर आहात. नोकरासारखं राहा, रुबाब करण्याचं काम या ठिकाणी करू नका. आणि तुमच्या डोक्यात जर मस्ती असेल आणि एवढी हवा असेल तर ही मस्ती जिरवायला आम्हाला या ठिकाणी वेळ लागणार नाही. हा इशारा मी या ठिकाणी देतो आणि लवकरात लवकर या उपोषणाची दखल घेऊन या ठिकाणी या मुजोर अधिकाऱ्याची अधिकाऱ्यावर कारवाई जर झाली नाही तर मग मात्र हे आंदोलन या ठिकाणी तीव्र केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही.
हा इशारा या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, निरगुडसरचे ग्रामपंचायत सदस्य आमचे अशोकराव कानसकर असतील, माझ्याबरोबर आले आमचे सगळे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो आणि जोपर्यंत याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज जरी कामाची मला गडबड असली, मी गेलो असलो तरी मी पुन्हा परत या ठिकाणी येईल आणि पूर्ण ताकदीनं आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि दोन पाऊल पुढे राहून या ठिकाणी या मुजोर अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय आम्ही देखील या ठिकाणी गप्प बसणार नाही. हा ही ग्वाही आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला पाठिंबा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या अधिकारी.